निष्काळजीपणे दागिने खरेदी केल्यानंतर 35% नुकसान कसं होऊ शकतं हे बघण्यासाठी ग्राहकांनी हा व्हिडिओ आवर्जून बघावा. दुसरी गोष्ट, मोड खरेदी करत असताना ज्वेलरला सुद्धा नुकसान कसं होऊ शकतं, तर हे टाळण्यासाठी माझ्या ज्वेलर मित्रांनी सुद्धा हा व्हिडिओ पूर्ण बघावा. आज शोरूममध्ये एक्सचेंज करण्यासाठी कस्टमरनी ही वस्तू आणली होती. त्यांच्या खरेदीच्या बिलामध्ये नेट वेट, स्टोन वेट आणि ग्रॉस वेट असला कसलाही फरक नव्हता. 15% मजुरी देऊन कस्टमरनी ही वस्तू खरेदी केली होती. या स्टोनचं नक्की वजन किती आहे हे समजण्यासाठी आम्ही हा स्टोन काढून त्याचं नेट वजन चेक करण्याचं ठरवलं होतं. तर सरप्रायझिंगली 1 ग्रॅम 150 मिलीच्या अंगठीमध्ये जवळपास 200 मिली हे फक्त स्टोनचं वजन आलं. 190 मिली म्हणजे अंगठीच्या वजनाप्रमाणे 20% हे फक्त स्टोन वेट त्याच्यामध्ये निघालेलं आहे. 20% स्टोन वेट आणि 15% मजुरी अशी 35% लॉस. या पद्धतीचं नुकसान टाळण्यासाठी तुम्हाला ज्वेलरी दिलेली बिलं वाचता आली पाहिजेत. कॉमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा की असे अनुभव तुम्हाला यापूर्वी कधी आलेत का?